नमस्कार, तर आज आपण आवळा सुपारी बनवणार आहोत घरच्या घरी एकदम छान अशी. आणि जर तुमच्या घरी झाड असेल आवळ्याचं तर काय मग आवळा सुपारी तुम्ही कधीही केव्हाही 5 मिनिटांमध्ये बनवू शकता. आता पाहू शकता आपण आणलेले आहेत विकत आवळे, तर जवळजवळ 100 ग्रॅम आवळे मला 32 रुपयाला मिळाले. तर पाहू शकता 100 ग्रॅम आवळे आहेत. जर घरी असेल तर घरी 8 दिवस कडक उन्हामध्ये हे आवळे स्वच्छ धुवून सुकवायचे आहेत. 8 दिवस सुकवत घातले ना अगदी कडकडीत छान आवळे होतात. आणि मग मधच्या ज्या बिया असतात ना तर त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि आवळ्याचे असे एकदम तुकडे तुकडे करून आपल्याला हे व्यवस्थित असं परत एक दिवस सुकवायचं आहे. तर पाहू शकता आता आपला हा आवळा आहे तो मी बाहेरून आणल्यामुळे थोडा साफ करून घेतला आणि मग आपण जलजिऱ्याचे पॅकेट्स घेतलेले आहेत. तर यामध्ये सगळे जे मसाले आपल्याला म्हणजे सुपारीमध्ये घालायला हवे आहेत ते सर्व मसाले या पॅकेटमध्ये आहेत. मग घरी असं बनवायची अशी एक वेगळं असं काही गरज नाही. तर तुम्ही जलजिऱ्याचे एक 4 पॅकेट घेऊन यायचे आहेत 100 ग्रॅमसाठी. 4 रुपयाला 4 पॅकेट आहेत ते मिळालेले आहेत. आणि ती आपण पावडर जी आहे जलजिराची तर ती जलजिरा पावडर आपण यामध्ये ॲड करूया. आता 2 थेंब फक्त आपल्याला लिंबाचे सोडायचे आहेत आणि मग मीठ असल्यामुळे लगेचच सगळा ओलसरपणा येतो आवळ्यामध्ये आणि छान अशी आपली आवळा सुपारी तयार होते. आता तुम्हाला जर का ओली आवळा सुपारी खायची नसेल तर मात्र तुम्ही सुकी अशी पावडर सोबत जरी खाल्लीत तरीही मस्त अशी आवळा सुपारीची जी टेस्ट तुम्ही बाहेर दुकानात जी असते तशीच तुम्हाला मिळेल. खूप छान आणि हेल्दी अशी ही आवळा सुपारी आपली तयार झालेली आहे आणि घरच्या घरी मस्त अशी झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. केसांसाठी, स्किनसाठी आणि बहुगुणी असा हा आवळा बऱ्याच म्हणजे गोष्टी करतो आपल्या शरीरासाठी फायदेशीर. तर thank you माझी ही आवळा सुपारी पाहिल्याबद्दल आणि नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये की तुमची आवळा सुपारी कशी झाली आहे आणि तुम्हाला आवडली का. आणि नक्की आवडणारच, तुम्ही नक्की मात्र ट्राय करून बघा. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.